नमस्कार, मी डॉक्टर उमेश सोनवणे. आजकाल गुडघेदुखीचं प्रमाण वाढत चाललंय. जसं की चालताना किंवा पायऱ्या चढताना, उतरताना गुडघ्याला त्रास जाणवतो. बऱ्याच लोकांना मांडी घालून बसल्यावर किंवा खूप वेळ बसल्यानंतर उठताना त्रास जाणवतो. काही लोकांना सकाळी उठल्या उठल्या पाय जड जाणवतात. काहींना चालताना पाय वाकडा पडल्यासारखा वाटतो किंवा कुठेतरी चालल्यानंतर लगेच बसावं असं वाटतं. आधी ही लक्षणं साठीनंतर जाणवायची, पण हल्ली तिशी पस्तीशी मध्येच ही लक्षणं जाणवायला लागली. यावर उपाय म्हणून आपण डॉक्टरकडे जातो, एक्सरे काढतो. एक्सरेमध्ये गुडघ्याच्या गादीची झीज झाली असं निदान समोर येतं किंवा तात्पुरता उपाय म्हणून आपण पेन किलर्स किंवा कॅल्शियमच्या सप्लिमेंट्स घेतो. बरं, याने काही वेळ फरक पडतो, पण पुन्हा हा त्रास वाढू लागतो. यासाठी आयुर्वेदामध्ये उत्तम अशा उपाययोजना सांगितलेल्या आहेत, ज्यामुळे गुडघ्याच्या गादीची झीज तर भरून निघते, सोबतच गुडघ्याची सूज कमी होते आणि पायातला जडपणाही कमी होतो. जर तुम्हाला असं कुठलंही लक्षणं जाणवत असतील तर आजच ट्रीटमेंटसाठी आमच्या CRESCENT CLINICला नक्की भेट द्या. धन्यवाद.